Smart tips number 1, ज्या ठिकाणी मुंग्या जास्त प्रमाणात येतात त्या ठिकाणी हळद पावडर किंवा मीठ टाकून ठेवावे, त्यामुळे त्या ठिकाणी मुंग्या येणार नाहीत. नंबर 2, उकडलेल्या बटाट्याच्या सालीवर मीठ टाकून त्याच्याने चांदीची भांडी घासावीत. नंबर 3, ब्रेड कडक झाले असतील तर एका कढईत पाणी उकळवून त्यावर चाळणी ठेवून त्यावर ब्रेडचे स्लाइस ठेवून वाफवून घ्यावी, त्यामुळे ब्रेड ताजे होतील. नंबर 4, भरलेल्या कारल्याची भाजी बनवतेवेळी मसाल्यात थोडा गूळ टाकावा, त्यामुळे भरलेलं कारलं अजूनच चविष्ट तयार होईल. नंबर 5, कोणतीही ग्रेव्ही करताना जर लाल मिरची पावडर जास्त पडून भाजी तिखट झाली असेल तर एक छोटा टोमॅटो कापून त्याचे बारीक काप करून भाजीत टाकल्याने भाजीतील तिखटपणा कमी होईल. नंबर 6, दूध उकळवतेवेळी दुधाच्या पातेल्यावर एक मोठा चमचा किंवा पक्कड ठेवावी, त्यामुळे दूध बाहेर उतू जाणार नाही. नंबर 7, नारळ फोडण्याच्या 15 ते 20 मिनिटे अगोदर नारळ फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे नारळ अगदी सहज फुटेल. नंबर 8, जर कपड्यावर कशाचाही डाग लागला असेल तर त्यावर कोलगेट लावावं आणि थोड्या वेळाने हाताने चोळून घ्यावं, त्यामुळे डाग निघून जाईल. नंबर 9, उन्हाळ्याच्या दिवसात टरबूज खाताना कधीही जेवणानंतर खाऊ नये, त्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. नंबर 10, जर हातांच्या बोटांची नखं पांढरी पडली असतील तर समजून जावं की शरीरात रक्ताची कमतरता आहे. अशावेळी बीट, गाजर, पालेभाज्यांचं सेवन जास्तीत जास्त करावं. नंबर 11, जर तब्येत खूपच बारीक असेल तर रोज सकाळी उपाशीपोटी रात्री भिजवलेले वाटीभर शेंगदाणे खावेत. नंबर 12, बऱ्याचदा असं होतं की कितीही जेवण केलं तरीसुद्धा भूक लागते. जास्तीत जास्त डायबिटीज पेशंटला ह्या समस्येला सामोरं जावं लागतं. अशावेळी प्लेन ताक प्यावं, त्यामुळे भूकही मारली जाईल आणि शुगरही वाढणार नाही. नंबर 13, जर दात दुखत असतील तर आंब्याची पानं चावून खावी, त्यामुळे हळूहळू दातातील कीड कमी होऊन दात स्वच्छ होतील. नंबर 14, जेवण बनवतेवेळी तेलाच्या ऐवजी घरगुती तुपाचा वापर करावा, त्यामुळे जेवण अधिकच पौष्टिक तयार होईल. नंबर 15, रोजच्या आहारात शक्यतोवर मैदा, साखर यासारख्या पदार्थांचं प्रमाण कमीच ठेवा. नंबर 16, पाणी पिताना कधीही उभा राहून पाणी पिऊ नये, एका ठिकाणी बसून शांततेत पाणी प्यावं. नंबर 17, जेवण केल्यानंतर कधीही लगेच पाणी पिऊ नये, निदान जेवणानंतर एका तासाने पाणी पिल्याने अन्न लवकर पचते. नंबर 18, जर काही कारणास्तव कान ठणकत असेल तर मोहरीचे तेल थोडंसं कोमट करून कानात टाकल्याने कान ठणकणे कमी होईल. नंबर 19. उन्हाळ्याच्या दिवसात टरबूज खाताना कधीही जेवणानंतर खावं, त्यामुळे अन्न पचायला सोपे जाते. नंबर 20. जर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरता असेल तर लिंबू, संत्री, आंबट पदार्थांचं सेवन अधिकाधिक करावं. नंबर 21. जर तुम्ही कोणतीही ग्रेव्ही बनवताना मोहरीच्या तेलाचा वापर करत असाल तर त्यामध्ये 2 ते 3 लवंगा टाकाव्यात, त्यामुळे मोहरीच्या तेलाचा वास मारत नाही. नंबर 22. डाळ मखनी बनवताना काळ्या उडदाची डाळ वापरावी. ही डाळ वापरण्याआधी 3 ते 4 वेळा धुवून भिजत ठेवावी आणि त्यानंतर शिजवून घ्यावी, त्यामुळे डाळ मखनीला विशेष चव येते. नंबर 23. हिरव्या पालेभाज्यांमध्ये क्लोरोफिल नावाचा घटक असतो. या भाज्या शिजवताना त्यांचा हिरवा रंग निघून जातो, त्यामुळे या भाज्या शिजवताना अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकावा, त्यामुळे हिरव्या पालेभाज्यांचा रंग तसाच राहतो. नंबर 24. बरेच जण जेवण बनवताना कांदा लसूण न वापरता जेवण बनवतात, परंतु कांदा लसूण न वापरता जेवण चविष्ट बनवायचं असेल तर ओवा आणि हिंगाचा तडका द्यावा, त्यामुळे जेवण रुचकर बनेल. नंबर 25. छोले भटुरे करतेवेळी भटुरेचे पीठ मळताना मैद्यात एखादा उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा, त्यामुळे भटुरे छान फुगतात व मऊसुद्धा राहतात. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा. धन्यवाद.